नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खायला चटपटीत, पचायला हलका असा दलिया. हा आपण नाश्त्यासाठी खाऊ शकतो आणि तो दिसायला छानही दिसतो. लहान मुलंही हा खाऊ शकता आणि आपण आपल्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिच्यासाठी पचायला असा हलका असा दलिया हा खूपच पौष्टिक असतो. त्या व्यक्तीला त्यापासून एनर्जी येते, म्हणून आपण तयार करणार आहोत आज दलिया. तर त्यासाठी बघूयात आपण साहित्य. हा दलिया आपण असा पातळ करू शकतो, थोडासा घट्ट खिचडीसारखाही करू शकतो. आपल्या आवडीनुसार आपण तो त्या पद्धतीने बनवूया. तर त्यासाठी बघूयात आपण त्याचं साहित्य. त्यासाठी मी घेतलेला आहे एक गाजर चिरून घेतलं, दोन तीन बटाट्याचे तुकडे घेतले, घेवडा चिरून घेतला, पुदिन्याचे पानं घेतले, मुगाची डाळ घेतली आणि मशरूम घेतले. आता हे सगळं चिरून आणि दलिया मी आधीच तुपामध्ये चांगला भाजून घेतलेला आहे. हा दलिया म्हणजे गव्हाची अशी भरड असते, मिळते ती बाजारात, ती आपण आणू शकतो. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला, त्याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलं आणि तूप चांगलं तापल्यानंतर आपण ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या मी त्याच्यात परतून घेते आहे. त्या भाज्या चांगल्या परतून घेतल्यानंतर त्याच्यात थोडा भाज्या अशा पद्धतीने आपण चांगल्या परतून घेऊ. त्याच्यात थोडासा हिंग टाकला आणि पुन्हा एकदा त्या भाज्या मिक्स करून परतून घेतल्या. आणि त्याच्यात चव येण्यासाठी मी थोडासा असा हा मॅगी मसाला बाजारात मिळतो किंवा दुकानांमध्ये मिळतो, तर तो मॅगी मसाला टाकून टाकून त्याला अशी एक वेगळी चव लागते. थोडंसं पाणी टाकलं आहे. त्याच मी तो भाजलेला उकळल्यानंतर त्या भाज्या थोड्याशा अर्धवट झाल्यानंतर त्याच्यात मी भाजलेला दलिया टाकते आहे.
हे सगळं आपण एक व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे, म्हणजे आपल्या दलियाला हा रंग असा छान येणार आहे. आणि वरून याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या टाकू शकता, बीटही टाकू शकता, थोडे फ्लॉवरचे तुकडे किंवा कोबीचे तुकडे हे पण तुम्ही त्यात घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही त्याच्यात घालू शकता, म्हणजे चव छान येते. अशा पद्धतीने मी कुकरला झाकण लावून शिट्टी लावून घेतली आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. दलिया बघा आपला छान शिजलेला आहे. तुम्हाला वाटलं तर हा दलिया तुम्ही असाही खाऊ शकता, खिचडीसारखा घट्ट, पण मी हा घट्ट न ठेवता त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून तो पातळ करणार आहे. तो खूपच छान झालेला आहे, दिसतोच आहे तो किती छान. त्याच्यात सगळ्या भाज्या घातलेल्या आहे, तो आता पौष्टिक झालेला आहे, पचायला हलका आहे. मी त्याच्यात थोडं गरम पाणी टाकून तो असा पातळसर करून घेतलेला आहे, जेणेकरून तो आपण चमच्याने खाऊ शकतो. बघा खूपच सुंदर झालेला आहे आपला दलिया. हा पचायला हलका असतो, पौष्टिक असतो, चवीला छान असतो, त्यामुळे ही दलिया केला तर त्याला कोणी नाही म्हणत नाही.